महाड तालुक्यातील तुडील पंचायत समिती गणातील विविध विकास कामाचे भूमिपूजन व उद्घाटन सोहळा आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते पार पडले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, पंचायत समिती सदस्य सुहेब पाचकर व शिवसेनेचे पदाधिकारी, युवासेना व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये अंदाजे तीन कोटींच्या विविध विकास कामांचा समावेश होता. यावेळी आमदार गोगावले यांनी विरोधकांचा चांगला समाचार घेतला. ते म्हणाले की आम्ही खोटे श्रेय घेत नाही, विरोधक विकास कामे करतात असा स्वतः कांगावा करत आहेत. मग दहा वर्ष मतदारांनी त्यांना झोपवले का, असा खडा सवाल उपस्थित करून तब्बल पस्तीस हजार मताची लीड घेऊन आम्ही पुन्हा आमदार होणार अशी गर्जना गोगावले यांनी केली. चोवीस Taas Maharashtra Fast रघुनाथ भागवत, महाड.
म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी हे तुम्हाला लोकांना कल्पना आहे. जर खरोखर त्यांचं जर काम असतं तर खाली पाटी त्यांनी लावली नसती आणि तिथं नारळ फोडला नसता. जी वस्तुस्थिती होती, राजूने सांगितलं की आपल्याला ज्या ठिकाणी आता सुरुवात करायची तिथेच आपण हे श्रीफळ वाढवायचं आहे. म्हणजे माझी विनंती आहे की जे ठेकेदारांना जे काम घेणार आहेत, काम करणार आहेत, त्यांनाही कल्पना आहे. गेल्या पंधरा दिवसापूर्वी आमची चर्चा झाली, त्यामध्ये पहिलं एक काम त्यांना आपण दासगावच्या संरक्षण भिंतीचं तिथं चालू आहे, त्यांचं आता संपत आलेलं आहे. त्यानंतर तिथल्या बाजू असलेले साहिलनगर ते तिथलं एक काम आणि त्यानंतर इथली ही तुडील आणि आपल्या ह्या जुई की ही महत्त्वाची कामं होती. आता विरोधक सांगतायत दोन हजार पाचपासून आम्हाला त्यामध्ये हरकत घ्यायची नाही आहे, कारण दोन हजार पाचला ते आमदार होते याबद्दल काही शंका नाही. केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, त्याबद्दल आमची काही शंका नाही आहे. परंतु अशा या अनुषंगाने त्यांचे कोणी हात धरले नव्हते आणि आता ही जी काही कामं मंजूर झालेली आहेत त्याचा कालावधी, कितीची रक्कम आहेत, ह्या सगळ्या गोष्टी लोकांना कळलेल्या आहेत, माहिती आहेत. परंतु काही त्यांच्याकडे आता हत्यार नाही आहे, कारण या भागातली आज जर पाहिलं आपण तर जवळजवळ आठ ते दहा कामांचं आम्ही भूमिपूजन आणि उद्घाटन आज आपण करतोय. आणि मग आजचं उद्घाटन भूमिपूजन करतो हे कळल्यानंतर त्यांनी घाईघाईत काल या कामाचं भूमिपूजन करायचा प्रयत्न केला. माझे मला क्यू का त्यांची करावीशी वाटते की किती केविलवाणा बाब आहे त्यांच्यासाठी. लोकांना कळलेलं आहे, लोकांनी सांगितलेलं आहे, जर तुम्ही एवढी कामं दोन हजार पाचपासून आत्तापर्यंत केलीत तर मग तुम्हाला दोन वेळेला लोकांनी का झोपवलं? एवढी कामं करून मग झोपवतात लोक, आश्चर्याची बाब आहे.
आणि म्हणून की आता ही जी काय तुमची तयारी चाललेली चाललेली आहे याला आमची ही जी काय उत्तर आहेत लोक चोख उत्तर देणार आहेत, काळजी करायचं कारण नाही. आणि खोटं हे आम्ही कधी बोलणार नाही आणि दुसऱ्याच्या बापाला आपला बाप तर कधीच संबोधणार नाही आहे. आणि म्हणून तुम्हाला आज आम्ही सांगू इच्छितो की आज आम्ही रिसर्च ठरवलं होतं गेल्या पाच सहा दिवसापासून की कधी हे कार्यक्रम इथला करायचा, संरक्षण भिंतीचा, गोवाडी गो गोमेडीच्या रस्त्याचा, त्यानंतर तेरंगेच्या तिथल्या पाण्याच्या टाकीचा, त्यानंतर आता आपण जुईच्या स्मशान भूमीचं ते एक काम तिथं पार पाडलेलं आहे, त्यानंतर गटाराचं आपल्या जुई मोहल्ल्यातलं, आता आपण तुडीलला चाललो आहे, तुडीलला तीन कामं आहेत, त्या तीन कामांचं तिथे भूमिपूजन करतोय. आणि आज तुम्हाला सांगू इच्छितो येत्या आठ दहा दिवसानंतर आपलं एक पुस्तक तयार करतो आपण चारच वर्षात, ह्या चार वर्षामध्ये जी कामं आपण केलेली आहेत त्या कामांचा परिपूर्ण इतिहास आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. आणि त्याच्यामध्ये मग तुम्हाला कळल की आपला आमदार काम करतोय का काय करतोय ते, कारण ह्यांचं वक्तव्य आहे हे काय काम करत नाही, ह्यांना काय समजत नाही. ज्या दिवशी आम्ही पुस्तक फ्लॅश करू त्या दिवशी ह्यांना घरातनं बाहेर पडण्याची मुश्किल होऊन जाईल. अशा प्रकारचं आपण काम केलेलं आहे, गाव तिथं काम अशा प्रकारचं आपण काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे ह्या लोकांना पळता होई थोडी झाल्याशिवाय राहणार नाही आहे. आणि मी मागच्या वेळेला सांगत होतो की तीस हजारच्या फरकाने मला लोक या वेळेला निवडून देतील, पण आता सांगतो पस्तीस हजारच्या फरकाने. लोक बोलतील पाच हजार कसे काय वाढले वाढले कारण कालपर्यंत आमची युती नव्हती, त्याच्यामुळे मागच्या वेळेला जी काय साडेतीन चार हजार मतं बी जे पीने खाल्ली होती ती युती झाल्यामुळे ती बी जे पीची मतं मला पूर्ण मिळतील आणि त्याच्यामुळे मला पस्तीस हजारचा लीड मिळेल, तेही सांगतो, लिहून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.